सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
gaganbavda तालुका म्हटलं की पावसाचं अतिवृष्टी क्षेत्र. इथे गेले 8 दिवस जोरदार उन्हाचा तडाखा होता. सोमवारी सकाळपासून पावसाने सुरुवात केली होती. या ठिकाणी विजेच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाने तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलं. या मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात पावसाचं पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. अनेकांच्या घरात पाणी गेल्याने नागरिकांचे आर्थिक नुकसान झाले. या पावसामुळे करूळ घाटामध्ये काही ठिकाणी रस्त्यावर झाडे पडल्यामुळे काही काळ गोव्याकडे आणि kolhapur कडे जाणारी वाहतूक बंद पडली होती. यामुळे प्रवाशांना ताटकळत बसावे लागले. Live मराठीसाठी गगनबावड्याहून संभाजी सुतार.